हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Orchestrated. Orchestrated हा ऑर्केस्ट्रेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. ऑर्केस्ट्रेटेडचा मराठीत अर्थ वृंदगान करणे, वृंदवादनासाठी संगीत रचना करणे, एखादी गोष्ट जास्तीत जास्त प्रभावी करण्याकरिता कुशलतेने व सुसंवादितपणे घडवून आणणे होत आहे. ऑर्केस्ट्रेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He orchestrated that entire evening. दुसरा वाक्य आहे, A strike was orchestrated by the opposition party members. तिसरा वाक्य आहे, She recently orchestrated a musical. चौथा वाक्य आहे, The demonstration was carefully orchestrated to attract maximum publicity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.